राज्य मंत्रिमंडळाचं खातेवाटप आज अखेर जाहीर झालंय. खातेवाटपात कोणत्या मंत्र्यांना कोणतं खातं मिळालं, shivsena, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या मंत्र्यांना कोणती खाती मिळाली, पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. सुरुवात करूयात देवेंद्र फडणवीस यांच्या नावापासून. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह आणि ऊर्जा या दोन खात्यांसहित सामान्य प्रशासन, माहिती आणि जनसंपर्क यांच्यासह इतर मंत्र्यांना विभागून न दिलेल्या खात्यांचा कारभार फडणवीसांकडे असणार आहे. देवेंद्र फडणवीसांनी आपल्याकडे गृह खातं कायम ठेवलंय, जे आपल्याला मिळावं म्हणून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमार्फत दबावतंत्र वापरलं जाते अशी चर्चा होती. यानंतर येतात शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. त्यांच्याकडे नगर विकास मंत्रालय याची धुरा देण्यात आलेली आहे. यासोबतच गृहनिर्माण आणि सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक प्रकल्प या खात्यांचा कारभार शिंदेंकडे देण्यात आलाय. आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महानगरपालिका आणि पालिका निवडणुका पाहता नगर विकास मंत्रालयाच्या मार्फत एकनाथ शिंदे आपलं महत्त्व वाढवताना दिसून येऊ शकतात. त्यानंतर येतात अजित पवार. महायुतीमध्ये दुसरे उपमुख्यमंत्री असणारे अजित पवारांकडे अर्थ आणि उत्पादन शुल्क या खात्याचा कारभार आलेला आहे. अजित पवारांच्या अर्थ खात्याला शिवसेनेच्या नेत्यांचा विरोध आहे असं बोललं जात होता, तरी सुद्धा अजितदादांनी अर्थ खात्याचा कारभार आपल्याकडे कायम ठेवण्यात यश मिळवलंय. याशिवाय अजितदादांकडे यापूर्वी शिवसेनेकडे असलेल्या उत्पादन शुल्क या खात्याचा कारभार देखील सोपवण्यात आलेला आहे. आता पाहूयात की इतर नेत्यांकडे कोणकोणत्या खात्यांचा कार्यभार देण्यात आलाय. यामध्ये पहिलं नाव येतं ते भाजपच्या चंद्रशेखर बावनकुळेंचं. बावनकुळेंकडे महसूल खात्याचा कार्यभार देण्यात आलाय. यापूर्वी या खात्याचा कार्यभार राधाकृष्ण विखे पाटलांकडे होता, पण बावनकुळेंच्या प्रवेशानंतर राधाकृष्ण विखे पाटलांचं डिमोशन मंत्रिमंडळात झाल्याचं दिसतं. फडणवीसांच्या पहिल्या कार्यकाळात बावनकुळेंकडे ऊर्जा खातं होतं, अर्थात महसूल खात्यामुळे त्यांचं प्रमोशन झालंय असं म्हणता येतं. यानंतरचं पुढचं नाव आहे विखे पाटलांचं. राधाकृष्ण विखे पाटलांकडे जलसंधारण खात्याचा कारभार देण्यात आलाय. एकनाथ शिंदेंच्या मंत्रिमंडळात जलसंधारण मंत्रालयाचा कार्यभार हा devendra fadnavis यांच्याकडे होता. यानंतर मंत्रिमंडळातलं पुढचं नाव आहे ते म्हणजे राष्ट्रवादीच्या हसन मुश्रीफ यांचं. हसन मुश्रीफांकडे वैद्यकीय शिक्षण या खात्याची जबाबदारी कायम ठेवण्यात आलेली आहे. गतवेळी सुद्धा तेच या खात्याचे मंत्री होते. यानंतरचा पुढचा क्रमांक आहे तो चंद्रकांत दादा पाटील यांचा. चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे सुद्धा उच्च आणि तंत्रशिक्षण खातं कायम ठेवण्यात आलंय आणि त्यांच्याकडे संसदीय कार्य हे खातं सुद्धा देण्यात आलेलं आहे. यानंतरचं पुढचं नाव आहे ते गिरीश महाजन यांचं. गिरीश महाजन यांना जलसंपदा, आपत्ती व्यवस्थापन या खात्यांचा कार्यभार देण्यात आलाय. आपत्ती व्यवस्थापनाची जबाबदारी यापूर्वी राष्ट्रवादीच्या अनिल पाटील यांच्याकडे होती, जी आता गिरीश महाजन यांच्याकडे आलेली आहे. यानंतरचं मंत्रिमंडळातलं पुढचं नाव आहे ते गणेश नाईक यांचं, ज्यांच्याकडे वन खात्याची जबाबदारी आली आहे. यापूर्वी या खात्याची जबाबदारी सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे होती. सध्या मुनगंटीवार हे मंत्रिमंडळात नाहीयेत. यानंतरचं पुढचं नाव आहे शिवसेनेच्या गुलाबराव पाटलांचं.
त्यांच्याकडे पाणी पुरवठा आणि स्वच्छता या खात्याची जबाबदारी आली आहे. यापूर्वी गुलाबराव पाटलांकडे याच खात्याची जबाबदारी होती. यानंतरचं मंत्रिमंडळातलं पुढचं नाव आहे दादा भुसेंचं. दादा भुसे हे आता राज्याचे शिक्षण मंत्री असणार आहेत. हे खातं शिंदेंच्या नेतृत्वाखाली असलेल्या मंत्रिमंडळात दीपक केसरकर यांच्याकडे होते. त्यांचा मंत्रिमंडळातनं पत्ता कट झाल्यानंतर आता दादा भुसेंकडे शिक्षण खात्याची जबाबदारी आली आहे. पुढचं नाव आहे संजय राठोडांचं. संजय राठोड यांच्याकडे मृदा आणि जलसंधारण या खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. यापूर्वी शिंदेंच्या मंत्रिमंडळात त्यांच्याकडेच हाच कारभार होता. यानंतरचं पुढचं नाव आहे ते राष्ट्रवादीच्या धनंजय मुंडेंचं. धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न आणि नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण या खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. मंत्रिमंडळातनं पत्ता कट झालेल्या छगन भुजबळ यांच्याकडे मागच्या वेळी या खात्याचा कारभार होता. यानंतरचं पुढचं नाव आहे मंगलप्रभात लोढा यांचं. त्यांच्याकडे कौशल्य विकास, उद्योजकता आणि नाविन्यता हे खातं देण्यात आले. गेल्या वेळच्या महायुती सरकारमध्ये सुद्धा ते याच खात्याचे मंत्री होते. पुढचा नंबर आहे तो उदय सामंत यांचा. उदय सामंत यांच्याकडे उद्योग खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. यापूर्वीच्या सरकारमध्ये सुद्धा उदय सामंत हे उद्योग मंत्रीच होते. यानंतरचं पुढचं नाव आहे जयकुमार रावल यांचं. जयकुमार रावल या भाजपच्या मंत्र्यांकडे राजशिष्टाचार आणि विपणन या खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. यानंतरचं पुढचं महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे पंकजा मुंडे यांचं. पंकजा मुंडे यांच्याकडे पर्यावरण या खात्यासहित पशुसंवर्धन खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. पूर्वीच्या सरकारमध्ये पर्यावरण खातं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे तर राधाकृष्ण विखेंकडे पशुसंवर्धन खातं होतं. यानंतरचा पुढचा नंबर आहे तो म्हणजे अतुल सावे यांचा. अतुल सावेंकडे ओबीसी कल्याण, दुग्ध उत्पादन आणि अपारंपरिक ऊर्जा या खात्यांची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. यानंतरचे पुढचे मंत्री आहेत भाजपचे अशोक उईके, ज्यांच्याकडे आदिवासी कल्याण या मंत्रालयाची जबाबदारी देण्यात आली आहे. गतवेळी विजयकुमार गावित हे या खात्याचे मंत्री होते. यानंतरचा पुढचा नंबर आहे तो शिवसेनेच्या शंभूराज देसाई यांचा. शंभूराज देसाईंकडे पर्यटन, खणिकर्म आणि माजी सैनिक कल्याण मंत्रालय याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. यानंतरचे पुढचे मंत्री आहेत आशिष शेलार. आशिष शेलार यांच्याकडे माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्य या खात्याचा कार्यभार सोपवण्यात आलाय. यानंतरचे पुढचे मंत्री आहेत राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे, ज्यांच्याकडे क्रीडा आणि युवक कल्याण, अल्पसंख्याक विभाग, अवकाफ हे खातं देण्यात आले. तर अदिती तटकरे यांच्याकडे पुन्हा एकदा महिला आणि बालकल्याण या मंत्रालयाची जबाबदारी कायम ठेवण्यात आली आहे. त्यानंतर पुढचे मंत्री आहेत शिवेंद्रराजे भोसले. त्यांचा समावेश पहिल्यांदाच मंत्रिमंडळात झालेला आहे. पहिल्यांदाच मंत्री होताच त्यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम खातं, सार्वजनिक उपक्रम वगळून या असलेल्या खात्याची जबाबदारी ही देण्यात आलेली आहे. आधी हे खातं भाजपच्या रवींद्र चव्हाणांकडे होतं, पण यंदा ते मंत्रिमंडळात नाहीयेत, त्यामुळे पहिल्यांदाच मंत्री झालेल्या भोसलेंना थेटपणे सार्वजनिक बांधकाम या खात्याचा कार्यभार मिळालाय. यानंतरचे पुढचे मंत्री आहेत राष्ट्रवादीचे माणिकराव कोकाटे. पहिल्यांदाच मंत्री झालेल्या कोकाटेंना कृषी खातं मिळालंय.
गतवेळी आधी सेनेकडे असणारं हे खातं नंतरच्या विस्तारात धनंजय मुंडेंना देण्यात आलेलं, पण यंदा हे खातं मुंडेंकडून काढून घेण्यात आलंय आणि कोकाटेंना संधी मिळाली. पुढचे मंत्री आहेत मान खटावचे भाजपचे आमदार जयकुमार गोरे, ज्यांना ग्रामविकास, पंचायत राज या खात्यांचं मंत्रीपद देण्यात आलंय. महायुतीच्या आधीच्या सरकारमध्ये हे खातं गिरीश महाजनांकडे होतं. यावेळी महाजनांना वेगळ्या खात्याचा कार्यभार देत पहिल्यांदाच मंत्री झालेल्या गोरेंना हे खातं मिळालंय. यानंतर पुढचे मंत्री आहेत नरहरी झिरवळ, ज्यांना अन्न व औषध प्रशासन हे खातं देण्यात आलंय. गतवेळच्या सरकारमध्ये हे खातं अजितदादांच्या धर्मराव बाबा आत्राम यांच्याकडे होतं, पण यंदा त्यांचा पत्ता कट झाल्यानंतर झिरवळ या खात्याचे मंत्री असणार आहेत. त्यानंतर भाजपचे भुसावळचे आमदार संजय सावकारे यांना वस्त्रोद्योग मंत्रालय मिळाले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना वस्त्रोद्योग मंत्रालय भाजपच्या चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे होतं. त्यानंतरचे पुढचे मंत्री आहेत शिंदे गटाचे संभाजीनगर पश्चिमचे आमदार संजय शिरसाट, ज्यांना सामाजिक न्याय या विभागाचं मंत्रीपद मिळाले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सामाजिक न्याय विभाग स्वतः एकनाथ शिंदेंनी आपल्याकडे ठेवलेला. यानंतर शिंदेंच्या शिवसेनेचे पुढचे मंत्री आहेत ओवळा माजीवाड्याचे आमदार प्रताप सरनाईक, ज्यांना परिवहन खातं मिळाले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना शिंदेंनी हे पद स्वतःकडेच ठेवलं होतं. त्यानंतर आता त्यांनी आपल्या विश्वासू असणाऱ्या सरनाईकांना या खात्याचा कार्यभार दिलाय. यानंतरचे महायुतीचे मंत्री असणाऱ्या भरतशेठ गोगावले यांच्याकडे रोजगार हमी आणि फलोत्पादन या मंत्रालयाचा कार्यभार देण्यात आलाय. शिंदेंच्या सरकारमध्ये हे खातं माजी आमदार आणि सध्याचे खासदार संदीपान भुमरे यांच्याकडे होतं. आता गोगावले यांचं मंत्रिपदाचं स्वप्न पूर्ण करत त्यांच्याकडे महत्त्वाच्या खात्याचा कार्यभार हा सोपवण्यात आलेला आहे. यानंतरचे पुढचे मंत्री आहेत अजितदादांचे मकरंद पाटील, त्यांच्याकडे मदत आणि पुनर्वसन या खात्याचा कार्यभार देण्यात आलाय. या आधीच्या महायुती सरकारमध्ये हे खातं राष्ट्रवादीच्या अनिल पाटलांकडे होतं, त्यामुळे यंदाच्या सरकारमध्ये सुद्धा हे खातं आपल्याकडेच ठेवत सातारा जिल्ह्याला या खात्याचा मंत्रिपद मिळण्याचा मान मिळालेला आहे. यानंतर पुढचे मंत्री आहेत नितेश राणे, ज्यांच्याकडे मत्स्य आणि बंदरे या खात्याचा कार्यभार सोपवण्यात आलाय. शिंदे सरकारमध्ये या खात्याचे मंत्री सुधीर मुनगंटीवार होते, पण सध्या त्यांना महायुती सरकारमध्ये मंत्रिमंडळातून वगळण्यात आलं असून नितेश राणेंना या खात्याचा कार्यभार मिळालेला आहे. यानंतरचे पुढचे मंत्री आहेत भाजपचे आकाश फुंडकर, ज्यांच्याकडे कामगार मंत्रालयाचा कार्यभार हा सोपवण्यात आलाय. गतवेळी भाजपचे सांगलीचे आमदार सुरेश खाडे यांच्याकडे या मंत्रिपदाची जबाबदारी होती. यंदा मात्र सुरेश खाडेंना मंत्रिमंडळातून वगळल्यानंतर फुंडकरांच्या रूपाने नवा चेहरा भाजपला या मंत्रिपदासाठी मिळालाय. त्यानंतर पुढचे मंत्री आहेत राष्ट्रवादीचे बाबासाहेब पाटील, ज्यांच्याकडे सहकार मंत्रालयाचा कार्यभार सोपवण्यात आलाय. गतवेळी सहकार मंत्रालय हे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील यांच्याकडे होतं. यंदा त्यांचा पत्ता मंत्रिमंडळातून कट झाल्यानंतर नवख्या बाबासाहेब पाटलांना हे खातं देत दादांनी हे खातं आपल्याच पक्षाकडे ठेवलंय. यानंतर पुढचे मंत्री आहेत शिंदेच्या शिवसेनेचे प्रकाश आबिटकर, ज्यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण हे खातं देण्यात आलंय. आधीच्या सरकारमध्ये हे खातं तानाजी सावंत यांच्याकडे होतं.
आता त्यांना मंत्रिमंडळातनं वगळल्यानंतर शिंदेंनी हे खातं आपल्याच नेत्याला आणि कोल्हापूरच्या मंत्र्याला दिलेलं आहे. आता हे झालं कॅबिनेट मंत्र्यांचं खातेवाटप. यानंतर महायुती सरकारमध्ये जे सहा राज्यमंत्री आहेत त्यांच्याकडे सुद्धा वेगवेगळ्या खात्यांचा राज्यमंत्री पदाचा कार्यभार देण्यात आलाय. हे जर पाहायचं झालं तर रामटेकचे आमदार आणि शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आशिष जयस्वाल यांना अर्थ आणि नियोजन, कृषी, पुनर्वसन, न्याय आणि कायदे, कामगार विभागाचं राज्यमंत्रीपद मिळाले. पर्वतीच्या भाजपचे आमदार माधुरी मिसाळ यांना शहरी विकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विभागाचं राज्यमंत्रीपद, वर्ध्याचे विधानसभेचे भाजपचे आमदार पंकज भोयर यांना गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार आणि खाण विभागाचं राज्यमंत्रीपद, भाजपच्या जिंतूरचे आमदार मेघना बोर्डीकरांना सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा आणि स्वच्छता, ऊर्जा, महिला आणि बालकल्याण या खात्यांचं राज्यमंत्रीपद या ठिकाणी मिळालेलं दिसतं. पुसदचे दोन टर्मचे अजितदादांचे आमदार इंद्रनील नाईक यांच्याकडे उद्योग, सार्वजनिक बांधकाम, त्याच पद्धतीनं उच्च आणि तंत्रशिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन, मृदा आणि जलसंधारण या खात्यांचं राज्यमंत्रीपद, तर शिंदेंच्या शिवसेनेच्या योगेश कदम यांना गृहनिर्माण, महसूल, ग्राम विकास आणि पंचायत राज, अन्न आणि नागरी पुरवठा, अन्न आणि औषध प्रशासन या खात्यांचं राज्यमंत्रीपद मिळालेलं दिसतं. तर हे होतं महायुती सरकारचं सगळं खातेवाटप. गतवेळच्या सरकारच्या खातेवाटपामध्ये फारसा बदल न करता आपलीच खाती आपल्याच नेत्यांकडे देण्यात प्रत्येक पक्षाच्या नेत्याला यश आल्याचं दिसतं. विशेष म्हणजे एकनाथ शिंदेकडे गृहमंत्रीपद न देता फडणवीस आणि भाजपने आपलं वर्चस्व सिद्ध केलंय, तर दुसरीकडे या ठिकाणी काही नेत्यांच्या मंत्रिमंडळात या ठिकाणी बदल करण्यात आलेला आपल्याला दिसून येतोय. महायुतीच्या या खातेवाटपाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि BolBhiduच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.